प्रशासनाचं. एक वर्षापूर्वी चोवीस सहा दोन हजार चोवीस ला निवेदन दिलेलं होतं. आपा वारंवार मी
आलिशान आलिशान कॉलनी रस्त्याचं केलं एस्टिमेट. एस्टिमेट केले.
नाही नाही इस्टिमेट हे कधी करायचं असतं? इस्टिमेट पावसाळा यायच्या आधी इस्टिमेट तयार व्हायला पाहिजे आणि कामं तयार व्हायला पाहिजे.
ठीक आहे साहेब, हे प्रस्ताव
तिथं पाणी साठल्यानंतर तुम्ही कामं करणार आहे का लोकांची? आजपर्यंत झोपा काढल्या का प्रशासनानं? तुम्ही काय केलं आजपर्यंत? तुम्हाला आजपर्यंत इस्टिमेट करायला काय अडचण होते?
किती वेळ होतो?
पावसाळ्याचं पाणी साठल्यानंतर तुम्ही काम करणार आहे का पावसाळ्यात? पावसाळ्यात डांबर टाकणार आहे का? पावसाळ्यात मुरुम टाकणार आहे का? ह्याची तरतूद पावसाळा सुरू होण्यापूर्वी करायला पाहिजे होती.
नाही, तोपर्यंत होय
झोपा काढला का तुम्ही? तुम्ही तुम्ही सह आयुक्तांच्या वतीने बोलताय का इथं? तुम्ही जबाबदारी घेऊन बोलणार आहे का इथं?
हे नाही नाही सगळं कोण जबाबदारी घेत नाही
तुम्ही लावली जाऊ टिमकी बजावर काय करू नका इथं.
आप्पा एक
हो साहेब, लावली जाऊ टिमकी बजाव करू नका. एक वर्ष झालं या कुपवाड महानगरपालिका क्षेत्रात राहणारी लोक विविध भागातले त्रस्त झालेली आहेत. तुम्हाला लाज वाटायला पाहिजे प्रशासनाला.
हा, मी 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 जाऊन आलो. मी एक मिनिट अ, आप्पा मला सांगा, त्या ठिकाणची जी रस्त्याची दुरावस्था झाली याच्या मागे ड्रेनेजच्या चरी आहेत.
हम्म.
ड्रेनेजच्या चरी पूर्ववत करून देणं ठेक्यामध्ये असताना तुम्ही या नवीन टेंडरची का वाट बघालाय आणि त्या ड्रेनेज कॉन्ट्रॅक्टरकडनं का काम करून होत नाही तुमचं?
हा. नाही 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 तेच सांगतोय, ड्रेनेज चरी त्याच ह्याच्यात म- असं हे आहे, चर भरायचं त्याच कॉन्ट्रॅक्टरकडनं करून घेणार आहे.
मग हा
भरत नाही ना, दोन दोन
पावसाळ्यात
नाही का केलं नाही?
महिने झाले,
नाही
साहेब भरत नाही. ज्या कॉन्ट्रॅक्टरनं तिथे डबरी आप्पा,
दोन दोन महिने झाले भरले ना, दोन दोन महिने.
एक
ज्या कॉन्ट्रॅक्टरनं ड्रेनेजचं काम केलंय तिथे त्यानं रस्ते
करताय.
लोकांचा जीव जाणार असेल तर नको आहे आम्हाला.
नाही, एक मिनिट आप्पा,
जे आहे ना, हे आपण विस्तारित भागात जिथं दलदल होतं तिथं टाकतो त्याचं टेंडर
सांग तुम्ही अखंड
आप्पा तिथं सुद्धा ड्रेनेजचं काम झालेलं आहे. ह्या भागामध्ये आलिशान कॉलनीमध्ये, जय हिंद कॉलनीमध्ये ड्रेनेजचं काम झालंय. ज्या कॉन्ट्रॅक्टरनं ते ड्रेनेजचं काम करताना रस्ते उकरलेले आहेत त्यांना
त्याच
ते पूर्ववत करून द्यायला पाहिजे
रस्ते पूर्ववत केलेले नाहीयेत.
ते
म्हणून झाले.
पहिला त्याला नोटीस काढा, त्याच्यावर फौजदारी कायदेशीर कारवाई करा.
हा करेक्ट करेक्ट, त्याच्यावर
ते आता टाका.
फौजदारी कायदेशीर कारवाई करा त्याच्यावर.
फौजदारीच व्हायला पाहिजे.
तुम्ही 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 कॉन्ट्रॅक्टरला आश्रय देण्याचा प्रयत्न करायला
पाठीशी घालताय
नाही नाही आमच्याकडे
लागलाय का?
अहो,
नाही आहे
तुमची मिली बघत आहे का आप्पा?
सगळे एकाच बाजू आहे, दोन बाजू.
ड्रेनेज डिपार्टमेंट वेगळं आहे, कुर्णे साहेबांकडे अंडर आहे.
आहे की कोल्हे साहेबाला अनु- अनुसरून आम्ही अनेक व्हिडिओ प्रसिद्ध केले.
हा हा ते
हे आता टेंडर झाले, मुरुम भरणार आहे, काम करणार आहे, हे सगळं जरी सांगत असतील, गेल्या एक वर्षापासून जो विस्तारित भाग आहे, विस्तारित भागामध्ये जी अतिशय दुर्दैवी, अतिशय बेकार अशी जी परिस्थिती झालेली आहे साहेब, तिथं कुटुंब राहतात, काही गरोदर महिला राहतात, बारकी बारकी मुलं शाळेला जातात. तुम्ही जर त्या रस्त्यावरून जर चालून दाखवला आप्पा, तुमचा एक ते दीड फूट पाय खोलात जाईल.
नाही, नाही, बरोबर आहे. ड्रेनेज ड्रेनेज
नाही नाही, एक वर्षापासून
लय वाईट गोष्ट आहे.
मान्य
आप्पा आप्पा एक वर्षापासून प्रशासनाला हे सांगतोय, आज आम्हाला ताण लागली आणि विहीर खोदायला इथं आलो असं झालेलं नाहीये.
तुम्ही मान्य करता आप्पा.
गेली एक वर्षापासून वारंवार आमचे सगळे जबाबदार पदाधिकारी या ठिकाणी प्रशासनाचा पाठपुरावा घे करतायत. मी स्वतः सह आयुक्तांना, सचिन सागावकर साहेबांना टू व्हीलरवर घेऊन त्या सगळ्या भागामध्ये फिरवून दाखवलेलं आहे तिथली काय अवस्था आहे ते. आप्पा एकतर चिखल एवढा मोठ्या प्रमाणात आहे.
नाही, नाही, शंभर मान्य आहे की मी मान्य करतो.
दुसरी गोष्ट, त्या त्या चिखलात चालत जाण्यासाठी तुम्ही वर दिव्यांची सुद्धा व्यवस्था केलेली नाही. किमान लाईटीची व्यवस्था असती तरी लोक चिखलात तरी चालत गेले असते. म्हणजे तुम्ही अशी व्यवस्था केलेली आहे की चिखलात माणूस पडून मरावा, एखाद्याचा मृत्यू व्हावा, ह्याची तुम्ही वाट बघायला लागला. एखाद्याचा मृत्यू झाल्यानंतर तुम्हाला जाग येणार आहे आणि मग तुम्ही जागेवर येऊन तिथं काम करणार आहे. वर्षभरापासून के दिलेल्या निवेदनावर तुम्ही काय कारवाई केली पहिल्यांदा सांगा.
नाही नाही आज जे इथं घंटानाद करायला लागलेले आहेत, तुम्ही म्हणताय की आता पावसाळी मुरुम टाकणार आहे, हे मागच्या पावसाळ्यात सुद्धा हीच अवस्था होती. मी स्वतः आलिशान कॉलनी, जय हिंद कॉलनी, किमान शिवशक्ती नगर, किमान लोकांना चालत तरी जाता यावं, सायकल त्यांना खांद्यावर घेऊन जावं लागते, मोटरसायकल त्यांना कुपवाड शहरात सोडून जावं लागते. ही अवस्था आजची नाही आहे. मागच्या वर्षी निवेदन दिल्याचा फोटो या ठिकाणी सव्वीस चार दोन हजार चोवीस चा तुम्हाला इथं फोटो दाखवतो.
सव्वीस चार दोन हजार चोवीस ला निवेदन.
आणि तुम्ही आता म्हणताय की पावसाळाचा मुरुम टाकायचा आहे, दोन दुसरा पावसाळा ही पावसाळी मुरुम टाकायचा असतो, तो पावसाळा सुरू होण्या अगोदर टाकायचा असतो. अजून तुमचं टेंडर निघालेलं नाही. हे टेंडर निघाल्यानंतर मुरुम टाकायला सुरुवात करायला अजून तुम्हाला दोन महिने जातील. तोपर्यंत लोकांनी जीव द्यायचे का? जे आता सांगितलं तिथले विद्यार्थी स्वतःच दप्तर लहान लहान मुलं घेऊन रस्त्याच्या बाहेर जाऊ शकत नाहीत, गरोदर महिलांना बाहेर नेता येत नाही अशी अवस्था आहे. एखादा आजारी पडला तर तिथपर्यंत अँब्युलन्स येऊ शकत नाही अशी अवस्था आहे. आणि मला एक सांगा, ह्या सगळ्या कॉलनी तुम्हाला घरपट्टी देतात का नाही? देतात का नाही? एक मिनिट एक मिनिट, देतात का नाही?
वसुली चालू.
देतात. मग घरपट्टी घेताय तुम्ही, पाणीपट्टी घेताय तुम्ही, तरी सुद्धा <clears throat> साध्या मुरमाचे सुद्धा रस्ते, मी म्हणतो डांबरीकरण तर बाजूला राहिलेलं आहे, साधं मुरमाचे रस्ते की जिथून लोकांना ये जा व्यवस्थित करता यावी, ही सुद्धा आपण व्यवस्था गेल्या दोन तीन वर्षामध्ये केलेली नाही. म्हणून आम्ही तुमचा धिक्कार करण्यासाठी या ठिकाणी सगळेजण आलेलो आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट, मी मागच्या वेळेला गेल्या दोन महिन्यामाग तिथं गेलो होतो, एकही लाईट नाही, पोल उभा आहे. मी फोन केल्यानंतर अमर चव्हाणला त्यांनी सांगितलं समुद्राला फोन करा. <clears throat> समुद्राच्या कंपनीला मी फोन केला, त्यांनी होय म्हणले. गेल्या दोन महिन्यामध्ये एक सुद्धा दिवा बसवलेला नाही. ते समुद्रा कंपनी कुठेतरी समुद्रात नेऊन बुडवले पाहिजे, इतकं वाईट काम त्या समुद्रा कंपनीचं आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
त्यांना शरम वाटत नाही थोडी सुद्धा. सगळ्या रस्त्याचे दिवे बंद आहेत. कुपवाडकरांच्यावर कायम अन्याय होतोय. आम्ही या ठिकाणी आता तुम्हाला इशारा देतो, इथं या कुपवाडकरांच्या वतीने इशारा देतो, हे आंदोलन आज आम्ही थांबवतोय.
संदर्भात बोलणार आहे मी.
त्या ड्रेनेजवाल्याचं काम आहे नाही ते एक त्या ज्यावेळेला त्यांनी
ड्रेनेज वाल्यावर आप्पा तुम्ही गुन्हा दाखलच करायला पाहिजे.
मर्जी झाल्या मर्जी त्याच्यावर.
केलं नाही, हे एक वर्ष झालं ड्रेनेज जे केलं नाही त्याच्यावर तुम्ही काय कारवाई करणार हे सांगा.
अहो, यांची
त्या ड्रेनेज ठेकेदारावर कारवाई काय करणार हे सांगा.
हा, बोला बोला, आता त्यांना बोलू द्या, बोला बोला.
हा, अगदी बरोबर. आता कुपवाड शहर या महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक तीनच्या समोर या ठिकाणी जो नागरिकांचा आता दंगा चालू झालेला आहे, त्या ज्या भागातून हे नागरिक आले त्या ठिकाणी ड्रेनेज व्यवस्था केली आणि ड्रेनेजवाल्यानं ते पूर्ववत रस्ते केले नाहीत, त्यामुळे ही समस्या ओढवलेली आहे. त्यामुळे ह्या नागरिकांचा उद्रेक निर्माण झालेला आहे आणि असे मोर्चे आलेले आहेत. सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या सर्वत्र हद्दीमध्ये चांगले रस्ते या ड्रेनेजवाल्यानं उकरलेले आहेत आणि हे असे दैना दयनीय अवस्था निर्माण केलेली आहे. त्यामुळे या नागरिकांनी ड्रेनेज जो ठेकेदार आहे त्याच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करावा अशी मागणी केलेली आहे. आणि मी रोज एक नवीन विषयाच्या माध्यमातून सुद्धा ड्रेनेज ठेकेदारावरच फौजदारी गुन्हा दाखल व्हायला पाहिजे अशी माझी विनंती असणार आहे. आज या ठिकाणी नगर अभियंता आप्पा अलकुडे साहेब यांनी सुद्धा आम्हाला सांगितलेलं आहे की ड्रेनेज जे कार्यकारी अभियंता आहेत कुर्णे साहेब यांना सुद्धा त्यांनी सांगणार आहेत की ठेकेदारावर फौजदारी गुन्हा दाखल करावा. तर मी महानगरपालिकेला पुन्हा एकदा विनंती करतोय की या ठेकेदारावर गुन्हा दाखल करावाच, अन्यथा रोज एक नवीन विषय कडून मी आंदोलन करणार याची नोंद घ्यावी. धन्यवाद.